घेऊ शकलो असतो, पहिली आपण घेतलेली आहे, पण आज इथं आपल्या ऑफिसमध्ये घेतलं तर तेवढंच आपल्याला माझं ऑफिस बी माहीत होईल आणि आपलं रेस्टपेक्षा आपल्या घरी जर बोलवलं तर जास्त हे राहते, त्याच्यामुळे इथं बोलू. आता दुसरी काँग्रेसचे राज्यसभेचे खासदार धीरज साहू यांच्या कार्यालयात आयकर विभागानं धाड टाकली, त्याच्यामध्ये तीनशे त्रेपन्न को करोड रुपयाची बेहिशोबी पैसा मिळाला. त्याच्यामुळं आज आपल्या या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही त्यांचा निषेध करतो आणि काँग्रेसचे या भ्रष्टाचाराचे आणि घोटाळे आपण अनेक उजेडात आलेले पाहिलात. हा एक अजून एक घोटाळा आणि भ्रष्टाचाराचा जे खासदाराचा, जे तीन वेळेस राज्यसभेवर खासदार आहेत आणि अशा माणसाला तीन तीन वेळेस राज्यसभेवर प्रतिनिधित्व दिलं जाते, जेव्हा की राज्यसभेला आणि विधान परिषदेला गुणवत्तेच्या अधिकारावर आणि चांगल्या माणसाची आपण नेमणूक करायची असते, तर पक्षाने तीन वेळेस काँग्रेस पक्षाने यांची निवड कसं काय केली आणि त्याच्यामध्ये सुद्धा काही भ्रष्टाचार झाला का असं आपल्याला वाटतो. तर याची पूर्ण चौकशी व्हावी आणि याच्या मागं पूर्ण काला कोणाच्या जर धागेदोरे असतील, कोणाचा हात असेल तर या भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे आणि या गोष्टीचा आम्ही निषेध करतो.